काय करावा काम काम अजून बारीक बारीक अर्धी नाही राहिली सपुरी. हा
शांते, ए शांते, अगो बाई अजून कपडेच धुती का?
बोला ना. हा
हा
कपडे धुवू राहिले अजून काय करणार आहे?
अगं आवर ना.
आवडती
अगं तुला आज काय माहित नाही का?
काय म्हणून काय आज
अगं रक्षाबंधन आहे, जायचं नाही का तुला?
म्हणून नटापटा करून आले वाटतं तुम्ही.
अगं मग काय विषय आहे का? आज रक्षाबंधन आहे, आज नाही जायचं मग कधी जायचं भावाकड? चल आवर बसू तरी थोडं.
हा आली चला.
आले तर. अगं राहू दे, रोजच काम करते, चल थोडं बसू आपण, चल.
धुतला असते एवढं आली असते ना.
बर साडी चांगली आहे ना माझी?
एकदम चांगली आहे.
गळ्यातलं
एकदम एकदम भारी आहे.
सगळं केस बीस असे आहे ना?
हा एकदम मस्त आहे.
आणि चाल मग, चाल थोडं बोलू बसू, मला जायचंय मग.
चला
चाल, दिवसभर भेटणार नाही मी तुला.
हम्म चला चला.
चल ये इकडे, चाल बसू आपण.
थांबा मी काहीतरी आणती बसायला.
अगं नको आणू, जाऊ दे.
नाही ना साडी भरून तुमची एवढी भारी साडी घालून आल्या.
तू मला नुसतं टोमणेच दे हा बाई.
मी काय टोमणे देऊ तुम्हाला? सा- चांगलं सांगायचं गुण आहे बाबा. हा
अगं मला काय माहिती तू खरंच बोलती का पोटात काळ आहे तुझ्या, मला काय माहिती. टोमणे नको देऊ, बैस खाली चल.
तुम्हाला तर चांगलं बोलायचं बोलायचं गुणाच एवढं चांगलं आलं मस्त दिसू राहिला तुम्ही.
भरली तर भरू दे माझी साडी, बैस तू, चल बैस बैस जरा निवांत.
हा मा
काय ग नुसतं काम काम काम, नुसतं कधी पावा सदा ना कदा ते कामातच पडेल. धुणं धुईन, भांडे घाशीन, कुठं झाडझूड करीन, गवत घेईन, तेच चालू राहतं तुझं.
ते काम रोज ते तेच करणार आहे मी.
अगं पण आज सण सुदे, जरा अवतार नीट करावा, चांगली साडी घाल. काय साडी घेतली नाही का तू?
नाही ना ही साडी आता हीच घालन.
मग मग केव्हा घेणार आहे तू साडी?
आता ते काय सांगू आता कधी घेऊन कधी नाही माहित.
काय नको सांगू तू बाई, आज रक्षाबंधन आहे, आजचा दिवस लय महत्वाचा आहे. तू जाय आजच राखी बांध. मी पाय सगळं पा काल ब्युटी पार्लर मध्ये जाऊन आले पाय.
तुमची बात वेगळी आहे. तुम्ही काय तुम्ही मनाची रा- राणी आहे. कधी मग माझं वेगळं आहे.
काय मनाची राणी, मला नाही का नवरा? माझा नवरा बोलत नाही का मला? पण कसं आहे, माझा नवरा जरा असं असं ठेवा लागतो मुठीत.
तुमचा नवरा वेगळा, मानावरा वेगळा. मानावरा कसा आहे?
हा
मग मानावरा मुठीत ठेवायला येत आहे का? गायटीवर जायला ते
बाई तू काही पण म्हण बाई, पण मी माझ्या नवऱ्याची लय लाडकी बाई, खरंच सांगते तुला मी.
राहणारच लाडकी.
नाही खरंच आहे. काय काय बोलली का तू?
हा नाही नाही काय नाही बोलली, राहणारच लाडकी.
ऐक ना मग मी तुला काय सांगते, आज अशा अवतारात नको राहू. मला तर काय बघवा ना बाई तुझ्याकडं. तू ये ना मस्त साडी घाल आज काठपदराची.
हा पण तिकडे भावाकडे जायचं राहिलं असतं घातली असती काठपदराची साडी, इथं कुठं घालत्या?
तू काय बोलती बाई? अगं काय महिन्याने करणार आहे का मग रक्षाबंधन?
अरे पण त्यांना विचारायला लागल ना जाऊ का नको असं.
अगं मग विचार की आज महत्वाचा दिवस आहे आजचा.
ते नाहीच म्हणणार आहे मला, घरी कोणी नाही, गुड्डी झाली तिकडं.
काय ती गुड्डी पाहिली का रक्षाबंधन पाहून मस्त भावाच्या तिथं जाऊन बसली.
घरी सांभाळायला कोणी नाही त्याच्यामुळं. तिथं थांबून गेली ती. कळत कळायला पाहिजे ना तिला.
मग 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 तुला या गोष्टी कळायला नको का? मी तुला चार समजुतीच्या गोष्टी सांगते, तू काय इथं त्यांचं धुणं भांडे करीत बसू नको, तू जाय आता.
मी काची धुणं भांडे करत बसते, पण आता घरातले करायला लागत.
मी तर ऐकलं भाऊजी आलेत, ती काय गुड्डी आलीच नाही.
भाऊजीन ती येऊन लागली, गुड्डीने आली, भाऊजीन त्यांनी ठेवून दिलं तिकडं धुवत.
मग तू बाईच त्यांचे कपडे धुत मस्त भाऊजीचे, तू काय जाऊ नको, धुणं भांडे भाकरी इथंच घालीत बैस तू राय.
नाही ना, त्यां त्यांच्याकडे पाहते ना मी आता भाऊजीन त्यांच्याकडं, ते पण गुड्डी गुड्डी कर त्यांच्याकडे थांबा फक्त.
हा आता कसं बोलली, कसं बोलली आता तेच सांगते मी तुला. तू स्वतःच पाय जरा, स्वतःच पाय जरा.
तर
आणि तू ये ना आज मस्त साडी तू घाल आणि तू जाय रक्षाबंधनला.
मी बिन विचारता गेली, ते मला हाणून कुठून काढणार नाही का?
मी पाय मागच्या रक्षाबंधनला माझ्या भावाने हे केलं होतं पाय.
तुमचा भाऊ पैशावाला आहे, हा मी गरीब गरीब घरची आहे.
अगं माझा आहे पैसा आला, अगं पण तुझा भाऊ पण घेईन ना काहीतरी.
तुम्ही असं काही पण माझ्या भावाच्या बारात नको बोलत जाऊ.
अगं मी काय वाईट नाही बोलले तुला, घेईन ना तुझा भाऊ पण, मी असं म्हणते ना.
मग भावाकडून मी काय अपेक्षा नाही ठेवत
अगं तसं मी पण नाही ठेवीत, पण ते कर्तव्य राहत.
हा, म्हणून भावाकडून झुमके घेतले.
अगं पण मग वर्षातून एकदा आपण काय त्यांना लय ताण देतो का? दिवाळीला आणि रक्षाबंधनला मी मधी नाही जात, मी मधी नाही जात.
घेईन त्याच्याकडं आले तेव्हा घेईन. असं नाही तिनेच घ्यावा आज मम्मी राखी बांधवा, तिने काही घेतलं नाही ना, काही केलं नाही ना तरी मी बांधन. असं नाही काही घेतल्यावर बांधू मी.
तुला ना नाही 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 तुला मी काही बोल, तुला आड्यातच लागत पाय. तुला मी चांगलं शिकवी ते चार समजुतीच्या गोष्टी. बायकोला तर घेतच असन ना, वर्षातून एकदा घ्यायला काय कर्तव्य राहतं त्यांचं.
मग किती केली तरी बायको आहे ती, ती त्याच्याकडे राहते, मी तशी त्याच्याकडे राहते का? मी आता मा नवऱ्याकडे आली ना.
अगं काय बोलावं बाई, अगं एकुलती एक बहीण आहे तू त्याची, मी पण एकुलती एक आहे, मग मी पाय कशी जाते रुबाबात.
देईन तो आता या रक्षाबंधनला, नाही पुढच्या देईन रक्षाबंधनला.
काय रक्षाबंधनला तू जाय मस्त त्याच्या कोण आहे ना दोन एक हजाराची साडी घेऊन ये.
मग काय
मी तर आधीच सांगितलं बाई, दादा म्हणलं तू ताटात पाच हजार टाक, आधीच सांगून टाकलंय मी, तरी येईन म्हणलं मी.
आता दादा तुमचे पैशावाले हा, आता तू लाडकी आहे त्या भावाची हा,
अगं मग तुझ्या भावाला दाढ भरली का? तू अरे तुऱ्यावर नको बोलू, तुला लगेच राग येतो, लगेच अरे तुऱ्यावर येते.
मग मला लगेच राग येतो, मग भावावर अजिबात जायचं नाही.
अगं पण मी तुला चांगलं चार समजू तिच्या गोष्टी सांगू राहिले, तू तुझ्या भावावर अगं घे चांगलं, मी तुझ्या फायद्याचंच बोलते, पण तू येन शांत मला लगेच चुकीचंच समजते बरं का.
मला असं वाटतंय तुम्ही समजायला नाही आलंय, बोलायला येले, टोचून बोलायला, कान भरवायला येले काय काय माहित.
नाही नाही टोचून नाही बोलत मी, टोचून नाही बोलत मी, चांगली आवरून चालले म्हणलं जात जाता हिला भेटावा, त्या पाय ते आले, मी जाते बाई, जाऊ दे. तुला आहे ना टोचून बोललं का तुला जडत जात, जाते मी, चाल जाऊ दे.
हा जा जा, फोन करा.
हा बर.
हम्म ठीक आहे. आली म्हणे ते, म्हटली ना कान भरायला आले लगेच आले, नवरा आला. हा कान भरायला शेले होते मला, कान भरवले साडीन ते झुमके दाखवले होते काय काय माहित. जगा मगा मला बघा दर टायम तर तेच आहे त्यांचं, मला पा नाही तर कान भरवा, नाही तर इकडचं सांगा तिकडचं सांगा. आता मग भावाकडं नाही जायचं नाही जायचं असं काय असं घरातलं लगेच आला नटून थोटून. हम्म भाऊजी त्यांच्याकडे पाहतेच मग आता थांब, बायकोला दिलं तिकडं काढून आणि मा भावाकडं पण जाणं होऊ नाही राहिलं. आणि यांना फोन करून सांगते, यांचं पण लय झालं.
काय चाललंय? ए, हा काम काटलाय?
काय आप्पा? काय?
अरे म्हशीला वैरण बिरण टाकली सोडून दिले, बस जमेल वाजेल.
अहो आप्पा, झाला की त्यांचा चारा जाऊन हे काय टोकरच हातात घेऊन बसलोय.
कधी टाकले त्यांना?
बघ आता चारा बिरा टाकलं, बसलो एक दोन मिनिटं.
आणि तू ती झिंजा कधी कमी करणार आहे?
कोणते हे काय?
हे काय आहे? का तमाशा जातो का तू?
अहो हे आहे ना, ही स्टाईल आहे आताची.
जनावर बरं त्यांना शिस्त आहे रावता तुला काय ऐका काही शिस्त तुला काही काय स्टाईल आहे तुला?
बरोबर, त्यांना टाकतो परत, परत टाकतो त्यांना, मग परत चारा आणतो आता.
पंधरा दिवसापासून सांगू राहिले झिंजा कमी करू नये. मला येऊ दिसलं नाही पाहिजे ना.
बर बर, पाहतो उद्या लगेच चारा टाकतो.
ते मळ्यात गेला ना येताना ताजी मका घेऊन ये.
हा घेऊन येतो, तोडा लाव जाऊन आता तोडून येतो जाऊन.
मग तुला काय काय माहित, थोडीशी घेऊन यायची, त्या तिथल्या जनावरांचं सगळं काम करून घे.
हा जातो, तुम्हाला घाम येऊ राहिला, तुम्ही जा सावलीला बसा तवर, मी करतो मा घेतो काम.
मला मला काय होत नाही, तू नको शिकवा.
अहो तुम्ही परत गेले बिले म्हणजे, अहो म्हणजे मला काय म्हणायचं, तुम्ही तिकडे गेले ना सावली जाऊन बघा असं असं म्हणायचं मला.
गेले म्हणजे बसतो मी.
हा तुम्ही जा तिकडं, तुम्हाला घाम बी आलाय, उगाच काही झालं बिलं.
आणि हे आई एकदा साफसफाई करून घे सगळी, त्यांना खायला टाकून लगेच थोडं थोडं टाकून घेतो.
हो हो करतो. हो
मी काय म्हणतो तुला, पाच वाजता मोटरसायकल घ्यायची, ते चाळीस लिटरचा ड्रम भरून आणायचा डिझेलचा.
बोला ना आप्पा. हा हा
उद्याच्याला आपल्याला नांगरायचं काम आहे, तर ते चाळीस लिटर
बरोबर. का आप्पा आता एक हे काम झालं का ते ते झालं का हे दिवसभर नुसतं चालूच राहतं तुमचं.
पाच वाजता सांगा तुला, आत्ता नाही सांगत, पाच वाजताची गोष्ट सांगा तुम्ही.
पाच वाजता म्हणजे आता मला मला पण जायचंय ना.
आधी मळ्यातून जाऊन ये, त्याच्यानंतर पाच वाजता डिझेल घेऊन ये.
बर
आणि यांना लगेच टाकायचं बरं का आत्ताच्या आत्ता.
अहो सकाळपासून चारा टाकीत, आता काय गरज आहे त्यांना टाकायची? सकाळपासून नुसतं आता झालं.
तू तू आप्पा झाला, मी भावडे आलो का?
अहो आता खाते सकाळपासून खात्यातच ते.
तुला तुला नाही कळत का? नाही, शान बंद नको. तुला नाही कळतं का माझ्यापेक्षा?
बर
ते त्यांना लगेच खायला टाकते कुठे वाईट ते पळ ते आता अक्कल नको शिकू मला.
बर आणतो.
चल
आईला लय मारली राव आपण या. आता ना एक काम बी असंच पडून देतो आणि जातो मळ्यात जाऊन झोपवतो आता मी. त्या आप्पाला काय म्हणलं आता आप्पा बी पाहते मग भावड्या कसा आहे किंवा आता मी पण आप्पाच घेऊन दाखवतो, आप्पा सारखाच आता जातो जातो मळ्यातच जाऊन बसवतो आता. आप्पा गेले घरी दिलं काढून, चाललो मी आता जातो मळ्यातच जाऊन बसवतो आता.
पाहायला काय मग काम कर भेटत हो, एकाला बी कामाची हाऊस नाही. काय काय वैताग आला भाऊ.
अच्छा, काय झालं बा?
काय ते भावड्या बस कामाचा काय पत्ता नाही काही, म्हशी पुढं काहीच नाही, बसला ते पाठी वाजीत नुसती गाणे म्हणत.
आता काही असं समजून घ्यावं लागतं, समजून सांगावं लागतं गड्या गोड्याला.
काय सांगायचं, दिले दोन काय मागं ठेवून काय करायचं मग?
नाही असं नाही आता काय काम ना आता आपण आता गडी वाजितो, समजून घ्यावं लागत.
काय समजून घ्यायचं, फुकट करतो का तो काम?
फुकट नाही करीत मग आता काय करते त्याला?
म्हशी बा ते उपाशीला सारा सकाळच्या ना
आणि काही येईल तो आता उजं कामाला येतोय सांगा त्याला.
त्या मळ्यात जायचंय अजून, मग काम पडले त्याला, काम कोण नाही लागत पण त्याला लयच मॉक्कर राहते पोरगं.
चालूच राहतं हे पोरं असेच कामं करीत असते, आता काय करते आता काय आता आम्ही मस्त सांभाळेल, मग आता काय करतो?
तुम्ही कसे सांभाळले गडी काय नाही.
पण ते तुमच्या पिढीतलं वेगळं होतं, आपल्याला नाही पडत भाई अजिबात, लाड नाही जमत माझ्या.
आता
दिले त्याच्या कान मागं ठेवून त्याची काय पूजा करायची का आराम खोराची?
असं नाही हाणून मारून जमत गाड्यांना. आमच्या काळामध्ये मी दहा दहा वीस वीस गाडी सांभाळले. आता
ते बसून तिथं फक्त ते सकाळपासून काही काम नाही केलं त्यांनी. काय सांगायचं तुम्हाला,
काय नाही काय काय नाही सांगतो मी त्याला समजून घेऊ करून शेण काम आपले.
काम काठळा तो दुसराच पाहावा लागेल मला बरं, त्याचा काय भरोसा खरं नाही वाटत मला.
आता काय जायला वैताग आलाय तर जाय घरात जेवण बिवून घे थोडं पाहू थोडं शांत काय जाय मग आता मी काय सांगत काय बोललाय वैताग आलाय पोरांचा काय सांगा कवर त्यांना काही समजतच नाही काही.
काय भूक बी नाही मला आज. अरे काय सखाराम,
काय आप्पा?
काय गडबड आहे?
काय नाही, चाललं म्हणलं या आप्पा कोण जाऊन.
ए सखाराम, अरे घेतो का थोडी?
अहो काय?
अरे पाणी म्हणतो मी बावळाटा, काय दुसरं काही आहे का माझ्याकडं?
हा पाणी होय, हा पाणी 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 द्या, पाणी द्या. नाही मला वाटलं घेतो का म्हणल्यावर.
अरे गचकू राहिला.
हा चालेल चालेल, पाण्याला काय अडचण नाही. पाणीच आहे ना?
पाणीचे पाणीचे काही नाही दुसरं. तो कळा ना का तुला?
हम्म पाणीचे.
हा
आप्पा जेवण बिवण झालं का?
हा मग जेवल्याशिवाय जमत का?
नाही ते तर आहेच म्हणा, म्हणलं आप्पा जेवले तीन टाईम.
तीन टाइम लागत जेवायला भाऊ मला.
इतकं नका खात जाऊ,
मग
कमी खात जा जरा.
काय काय तुम्ही
आज डेरी चालली ना वाढत.
काय झालं डेरी? तू काय टेन्शन घेऊन राहिला डेरीला?
तसं नाही पण आप्पा काळजी वाटत ती.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, काय काळजी करायचं काम नाही तर.
आप्पाचे विषय हार्डे पण डेअरी वाढल्यानंतर चालायला त्याला प्रॉब्लेम येतो म्हणलं आप्पाला जरा कमी करायचं सांगावं होतं. तुम्ही दोन तीन टाइम लागत आणि ती चालली ना पुढं पुढं.
काही नाही होत डेरीला सखाराम,
अवघड आहे भाऊ.
काय अवघड आहे काय नाही, डेरी लागत
मग काय वयाच्या मानाने थोडी मापात असली म्हणजे बरी राहती.
डेअरीत इम्प्रेशन राहतं, तुला नाही कळायचं ते.
ती हाय इलेक्शनचा पिरियड आहे, तुम्हाला फिरायचं ते नको अडचण यायला.
हा काय रोग आला मला फिरायला? किती काय फिरवतो तुम्ही?
नाही पण बदल होतो ना.
काय नाही बदल.
हा
मला कुठं पायी पायी फिरायचं?
हा तुम्हाला काय मग गाडीत बसले तुम्ही काय मोठी माणसं भारकन निघून जाताना आमची सारखी घालती करकी मागून आहे की नाही?
तुम्ही यायचं मोटरसायकल.
हा हा आम्ही आहे मोटरसायकल, ती काय अडचण नाही. नाही पण आप्पा मला डेअरीची काळजीच वाटत ती.
तू गपरे काय त्या भावड्या सकाळी सकाळी डोक खाल्लं, तू आता खाऊ राहिला.
म्हणजे भावडीने डोकं खाल्लं
अरे ते मक्कर पोरगे राहते काय बोलतो, पाच तास झाला मला लय डोक खात काम नाही करीत.
नाही पण चांगला चांगला पर्याय हो.
बरं ते जाऊन दे विषय.
हा
अरे आज रक्षाबंधन आहे, तो आता मला तर राखी ना काही नाही, काय भानगडे?
आप्पा तुम्हाला माहित नाही का?
अरे हा पाय माहिती आहे, आतूनच गेला पाय.
मग
तुला बहीण नाही नाही का?
हम्म
त्या गुरु बहीण मानायची ना काही मग
गुरु बहीण
जाऊन द्या, तसं काही नाही बरं का आता हवा शेवटी.
जाऊ द्या त्याला विलास नाही.
हा काय
तुम्ही तर दोन दोन तीन तीन बांधल्या.
हा मग आपल्याला काय बहिणीची कमी नाही भाऊ.
नाही नाही आप्पाला नाही बहिणीची ती आहे.
हा
आप्पा चार पाचशे रुपये आहे का
हा काय लागतो तुला पैसे?
लागत होते आता.
तू तर म्हणतो बहीण नाही काय नाही, काय पैशाचं काय करायचं तुला?
अहो ज्यांनी चूच बनवली त्यांनी चारा बी बनवला, मिळेल बहीण एखादी.
काय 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 हा मिळन मग बहीण मिळून आताच पैसे घेऊन माझ्या पैसे नाही पण.
पहा ना
अरे भाऊ माझ्या बहिणी यायच्या राहिल्या हजार हजार पाच पाचशे देऊन माझे पैसे संपले, अजून राहिल्यात काही यायच्या.
पहा ना तेवढं होत असलं तर करा.
जाय तू, पैसे नाही, पैसेच नाही काम व्हायचं.
नाही कराच तेवढं, लय अर्जंट हो.
दुसरं कोणी पा बाबा, मी दूर का तुला जाय.
नाही का मग
नाही नाही पैसे नाही माझ्या, मलाच पैसे वाटायला लागत येत. माझ्या दोन चार बहिणी यायच्या राहिल्या अजून मानलेल्या आणि तुला सख्या आणि माया.
काय खरं नाही हो. म्हणलं आपा पैसे काम होईल, पण आपा काय
नाही नाही मला मला लई आज खर्च आहे, पाच पन्नास हजार रुपये मला पुरायचे नाही.
चालेल येऊ का मग.
आज जाय तू.
बर.
शाळा भाऊ आज रक्षाबंधन आहे, पण दोन दोन आहे भेटले भाऊ डोक्याला ताण द्यायला. सकाळी सकाळी त्या भावड्याने डोकं खाल्लं, तिसरा फार सखाराम आला, त्याला काही काम नाही. का जा बा आता पैसे लागत हो. काय मग रे जाण म्हणून काय आहे तो का असेच राहते, पण टेन्शन नाही घ्यायचं त्याचा. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. जाऊ दे म्हणून.
मा जेव्हा भावाचा भर एकच मित्र आहे नार्या, कुठं घरी सापडला पाहिजे.
धर ये धर ना, खाय ना आता.
अरे काय साका काय करू राहिलाय?
अरे काय रे साक्या,
आयला काय ते शेळीन काय तरान काय गवत आणलंय
अरे काय गवत आणलं म्हणजे मग ते शेळीला खायला लागत नाही का?
लागत ना टाक टाक
आणि मग तुला कसं खायला लागत मग?
सगळ्यांनाच खायला लागत भाऊ.
मग ती शेळी बिचारी आपली खाईन तेवढे चार पाच हजार रुपये येतील तिचे.
मग हा शेळी लय रकाट गाडी तुई बाबू नाही बरं जाऊ दे, नाही तर राहिलं काय करतो, ये बस ना.
हात नको लावू, हात नको लावू तिला, हात नको लावू. तो हात म्हणजे ना लय डेंजर आहे. हा बसायचं काय बसायला आला का तू?
हा ये. हा मग आता चाललं म्हणलं बरे दिवस गाठ नाही ये काय सांगायचं तुला आता.
बर काय झालं काय काय झालं रे
अयो लय अवघड आहे.
सग्या? काय झालं सग्या?
अरे भाऊ गेलो होतो आप्पाकड, मग चार पाचशे रुपये घ्यावा, तिने काय ठाकणे लागून दिला. मग आता म्हणलं जीवा भावाचा मित्र आहे आपला नार्या, त्याच्याकडे जाव.
अरे त्या आप्पाचा विषय लय हार्ड आहे, नुसताच गाळ्यात चेनी घालितो आणि त्याला म्हणायचं म्हणलं ना असं पैसे विषय अजिबात फेकून मारीत नाही,
अरे ठाकणे लागून दिला भो डायरेक्ट.
टाक नाही. अरे ते पैसे देत नाही नुसतं म्हणायला हे चैनी बिनी मोकर आता सोनं बिन
अरे म्हणजे काय नुसतं मग जास्त बोगसच काय आहे सगळं मग.
बोगस म्हणजे देखो माल.
हा पाचशे रुपये दिला होता माणसानी.
अरे देखो माल फसव धंदा येतो ते नुसतं.
यालाच म्हणते भाऊ तू म्हणतो तेच खरंय.
अरे ते आपण नुसतं काम करून घेतो, तुला माहितीये का? नुसतं काम करून घेतो. हा फुकट म्हणजे त्या त्याचं कसं माहितीये का, राजकारण आलं का राजकारण मग पैसे होते तो.
फुकट. हा. हा.
मग म्हणलं तवा तू म्हणला असं तू पाचशे रुपये दे, एका मिनिटात दिले असते. पण तुला आज आज नाही ना काही असं आहे ते.
हा आहे ना तसंच ते बरोबर आहे. पण आता काय
हा पण ते म्हणायला फक्त आप्पाचा विषय,
निस्ता विषय लय हार्डी.
हा नुसतं आप्पाचा विषय लय हार्ड आहे, बस चैनीन बिनीन बस, दुसरं काही नाही, नुसता ताव ताव करतो याच्यावर ताव.
तू म्हणतो ती बरोबर आहे अगदी.
बरोबर आहे की नाही?
हा.
आणि तू एवढं काय टेन्शन घ्यायचं, मी आहे ना राव.
आणि म्हणून तर तुझ्याकडे आलो ना मग.
नाही पाचशे तर शंभर देईन ना तुला, एवढं काय लोड घेतो म्हणजे मी काय लय मोठा माणूस नाही, तुला माहिती आहे ना चांगला आता.
पण आणि भो गरीबच काम येतो मोठ्यापेक्षा.
मग असं कसा बोलला पाय बरं.
खरं आहे ना.
आणि तुला काय लागते मग पैसे?
अरे आता रक्षाबंधन आहे,
आणि मग
पण अं, तुला माहित नाही का मला बहीण नाही.
अरे हा ते आहे राव, ते माझ्या लक्षातूनच गेलं पाय बरं का.
मग
पण मग तू तुला बहीण नाही मग एवढं काय नाराज होऊ राहिला तू बहीण नाही तर?
मग नाराज नाही होणार, आता काय करणार आहे
अरे एवढं काय तू टेन्शन घेतो काय माहिती तू बहिणीचं. आणि मग तुला असं वाटतं बा तुला राख्या बांधायला कोण नाही म्हणून.
मग?
आणि एवढं काय, अरे मी जाणार आहे आता बहिणीकडं.
कुठं?
बहिणीकडे जायचं ना माया.
हा का?
मग तू चाल माझ्यासोबत, माझी बहीण काय आणि तोही बहीण काय एकच आहे ना राव. अरे तू माझ्या जीवा भावाचा मित्र आहे.
हा ते तर आहेच म्हणा मग. आहे ना, खरं आहे.
मग मग एवढं काय लोड घेतो तू?
चालन चालन, जाऊ मग, जाऊ जाऊ.
हा चल.
चल
यायला मला वाटलं लय मोठं तो हे बा.
काय झालं?
चला.
हा
काय झालं?
काय नाही, हे सख्या जरा लय नाराज झाला होता, जरा रडत होता, रडत रडत आलाय म्हणे तिकडून.
का बरं का बरं रडत होते का हो? का बरं रडत होते?
रक्षाबंधन नाही का आज, त्याला बहीण नाही.
हा मग तुम्हाला बहीण नाही का हो? पण ते रडायचं काय गरज आहे मग? हा
मी म्हणलं ना त्याला, पण मी जाणार आहे ना ताईकडं, पण माझी बहीण काय आणि त्याची त्याची बहीण काय?
आणि मी नाही का मग बहीण त्यांची? मी नाही का तुमची बहीण?
आहे ना,
रक्त मग रक्ताची नाही पण मानलेली तर आहे ना.
आहे ना,
मग मी काय मी नाही मानणार का तुम्हाला राखी? तू माकडे यायचं ना मग, रडत रडत का बरं होते मग?
बांधेन ना. बरं बरं चालन चालन ना.
हा आता बहीण तुमची नाही मग सख्खी बहीण म्हणून यायचं.
बरं बरं चालन.
हम्म
ते म्हणला होता मला तसा जाऊ म्हणे आपण, मग जाऊ.
पाय बरं झालं की नाही?
हा
पहा बरं.
हा हो ग, काय तू लय येड्यावानी करतो राव.
चालन चालन. नाही चालन, आता आहे ना, आता मला भारी वाटलं.
हा हा बरं वाटलं ना?
हा हा चला
आणि चल मग वहिनी, तुम्ही आता आहे ना
हा
चला.
डायरेक्ट ताट तयार करा आणि त्याला ओवाळा पहिलं.
मी आता
हा
हो ग या लय पागलवाणी करतोय हो.
वळतीन राखी बांधते. उगा ते टेन्शन घेत बसत रड एवढ्या एवढ्या छोट्या गोष्टीवरून.
तसंच होतं तर आता काय सांगावं तुम्हाला, पण चला आपण आहे ना मग मित्रालाच मित्र काम येतो.
काय सांगा मित्र काय राहतो रे मग? मग तू काय येड्यावानी रडत होता मग?
चला
चाल चाल मग आता का चाल चला चल चाल भाऊ चाल.
चाल उठ, येड्यावानी करतो. माझ्या भावाचा मित्र आहे तू आणि तू असं करतो.
आहे ना, नाही खरं कामाला मित्र, हा बरोबर आहे ना.
अहो चला लवकर.
आले आले
हा मला दोन मिनिटं दिवा लावू द्या ना.
आता हसला भाऊ. हा
मग
मग
हा नीट बैस ना, माकडावानी काय बसतो?
अयो तसं नाही, असंच बसावं लागत.
त्याला माहिती नाही म्हणून सांगू राहिलो मी त्याला.
लाखी बांधायची लय आ- भारी वाटतं पण हा बहिणीनं लाखी जर बांधली तर हातच वजनदार वाटतो.
धर. आता नाही रडायचं
असं ना,
हा हा नाही आता काय आला, आता काहीच नाही.
बर का. हा माकडे यायचं आता.
नाही मी खुश झालो,
ते टाकावं लागत आहे काही.
पण अं, टाकायला माझ्याकडे काही नाही ना.
मला नाही लागत भावाकडून काही. हा तुम्हालाच लागत असून प्यायला म्हणून म्हणत असेल टाका, त्याच्यासाठी चाललं असं ना.
नाही नाही हा त्यासाठीच चाललं बा भा माझ्या लक्षात आलं.
म्हणजे
हे मला काय म्हणायचं, हा हा, असं असं करू, असं असं करू,
तुम्हाला लागत असून म्हणून तुम्ही बोलले.
म्हणजे मी माझ्यासाठी नाही म्हणून राहिलो, मी मी तुमच्यासाठी म्हणून राहिलो.
बरोबर आहे.
ते राहत ते टाकावं लागत.
पण ताई
हा टाकायच्या आधी तुम्ही उचलून पळून जाशाल.
ताई मा ऐक, माझ्याकडे द्यायला तुला काहीच नाहीये, पण तुझ्या केसाला जर धक्का लागला ना, हा भाऊ तुझ्या पाठीशी उभा आहे, एवढं मी तुला वचन देतो रक्षाबंधनचं.
मी काय घेत नाही भावाकडून.
वा पटलं मला, तो एक नंबर पटलं सगळ्या. असं जर आहे ना सगळ्या भावांनी जर आहे ना जर असा विचार केला तर तुला सांगतो आज आहे ना हे जे जगात चालू आहे ना, हा छेडछाड होती काय कुठं प्रकरण होते ना, हे एक सुद्धा राहणार नाही.
विचार केला, बरोबर. हो नाही बरोबर आहे, असा प्रत्येकाने विचार केला पाहिजे, भावानी विचार
बरोबर आहे की नाही? प्रत्येक भावा नाही प्रत्येक भावांना बहिणीवर लक्ष पण ठेवलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
ठेवलंच पाहिजे, बरोबर आहे.
तू आडा नाही पण हुशार आहे बरं का.
हा, मग अडाणीच माणसं हुशार राहते,
मग मी rakhi बांधली, माझी जबाबदारी नको घ्यायला त्यांना.
मग घेणारच.
मग
हा घेणार,
तेवढं नाही ते आणि रक्षाबंधनचं महत्वच हे
मग रक्षाबंधनच याच्यासाठी, रक्षण
का बहिणीचं रक्षण करणं
रक्षण करणं
करण्यासाठी, म्हणून त्याला रक्षाबंधन म्हणतात. आणि हे बंधन असतं
असं आहे. तुला बरीच माहिती आहे रे.
हाय, पण सांगत थोडी थोडी असं.
मग झालं ना मग आता
बर झालं, येऊ का ताई?
झालं.
चल.
हा
पाया पड ना बहिणीच्या आता.
आ, पाया हे का ता- पडायचंय ना,
नाही नाही कायला पाया
काय
पडलंच पाहिजे, बहिणीच्या
पडायच्या
पडावं लागत बहिणीच्या मग मग काय पड पाया
पाय पडा लागत भावाला, मग करताय पाय.
यांच्या मागं नको लागू.
हाय तू काही सांगते आणतो
हा
का रे?
तो तो नाही पटत मला.
अरे पडावं लागत बाबा,
हा नाही नाही मा बहिणीला लाखी बांधली का हेच लय मला मोठा.
पडायला लागत पण नाही काला.
मग भावाच्या पड नाही तर
हा बा अशा पेताळाच्या पाया पडतो मी.
चाल जे तुला तर.
हा चल.
चल चल.